बैठक होती, काय बैठकी भेटल्या?
या ठिकाणी कळमनुरी तालुक्याच्या ओबीसी बांधवांची बैठक झालेली आहे आणि या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे की मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, जो की निजामशाहीच्या विरोधामध्ये निजामशाही गाडून या ठिकाणी स्वतंत्र मराठवाडा झाला आणि त्याच निजामशाहीच्या एक हैदराबाद गॅझेट आमच्या ओबीसीच्या माथ्यावर मारून शासनानं आमच्या ओबीसीचं आरक्षण संपवलेलं आहे. म्हणून आम्ही सतरा सप्टेंबरला या मराठवाडा मुक्ती द- दिनी एस डी ऑफिस कळमनुरी येथे आमचे ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि स- ससाने, मंगेश ससाने आणि आमचे प्राध्यापक टी पी मुंडे, रफिकभाई कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठा ओबीसी एल्गार मोर्चा काढणार आहोत. या मोर्चामध्ये आमच्या अ, विद्यार्थी, आमचे अ, युवक आणि महिला आणि सर्वच आमचे ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणावर येणार आहेत आणि शासनाला आम्ही मागणी करणार आहे की जे आपण हैदराबाद गॅझेट काढलेला आहे तो त्वरित रद्द करावा. त्याचसोबत सं- शिंदे स- समिती जी काही स्थापन केलेली आहे ती रद्द करावी. अठ्ठावन्न लाख ज्या काही बोगस कुणबीच्या नोंदी के- आपण या ठिकाणी स्वीकारलेल्या आहेत त्या रद्द कराव्या. तसेच आपण जे काही ओबीसीच्या विरोधामध्ये जी आर काढलेले आहेत आतापर्यंतचे ते पण रद्द करावे. खत्री आयोग जो काही या ठिकाणी आमच्या ओबीसी विरोधामध्ये होता दोन हजार चारचा तो सुद्धा या ठिकाणी जी आर रद्द करावा. ही मागणी घेऊन आम्ही प्राध्यापक लक्ष्मण हाके जे आमचे प्रमुख ने- वक्ते राहतील त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दहा हजाराच्या संख्येनं रस्त्यावर येणार आहे. आमचे विद्यार्थी सगळे क- शाळेचे बॅग घेऊन म्हणजे पुस्तकं वह्या घेऊन, आमचे जे काही बेरोजगार युवक आहेत त्यांच्याकडे डिग्र्या आहेत त्या डिग्र्या घेऊन या मोर्चामध्ये आम्ही उतरणार आहे आणि आमच्या लेकराचं काय हे आम्ही देवेंद्र फडणवीसला विचारणार आहे. त्यांनी नेहमी सांगतात की आमचा जो काही डीएनए, भाजपचा डीएनए आहे तो ओबीसीचा आहे. जर ओबीसीचा डीएनए जर असेल तर मग हा डीएनए तुमचा ओबीसीचा आहे, मग ओबीसीच्या विरोधामध्ये आपण हा जी आर का काढला? आमचा हा शासनाला या ठिकाणी प्रश्न आहे. आणि जे काही आमचं ब- संविधानामुळं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे काही या ठिकाणी आरक्षण दिलं आहे त्याच्या संरक्षणासाठी आम्ही रस्त्यावर उतरतो.
बैठक.